Ulhasnagar शहरातील वाढत्या वाहतूक समस्यांवर झटपट उपाय म्हणून ट्रॅफिक पोलिसांनी नागरिकांसाठी विशेष हेल्पलाईन क्रमांक सुरू केला आहे. आता या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअपद्वारे थेट तक्रार करता येणार आहे. बेकायदेशीर पार्किंग, वाहतूक कोंडी, रिक्षा चालकांची मनमानी अशा विविध समस्यांची माहिती नागरिक या हेल्पलाईनवर देऊ शकतील. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश शिरसाट यांनी सांगितले की नागरिकांच्या सहकार्यामुळेच वाहतूक व्यवस्थेत सुधारणा शक्य होणार आहे. प्रत्येक तक्रारीची नोंद ठेवली जाणार असून तात्काळ कार्यवाही करण्यात येईल, अशी ग्वाहीही त्यांनी दिली आहे. नागरिक आणि पोलीस यांच्यात थेट संवाद घडवून आणणारी ही सेवा अधिक प्रभावी वाहतूक नियंत्रणासाठी महत्त्वाची ठरणार आहे.
नमस्कार, मी पोलीस इन्स्पेक्टर राजेश शिरसाट. 8 दिवसापूर्वीच मी उल्हास उपविभागाचा चार्ज घेतलेला आहे. वाहतूक संदर्भात लोकांना जी काही अडचण असेल, समजा ट्रॅफिक जाम असेल किंवा एखादी गाडी बंद पडली असेल किंवा इतर काही गोष्टी जसे खड्डे पडले आहेत किंवा सिग्नल बंद आहे, ट्रॅफिकचा कर्मचारी पॉईंटवर नाही आहे, असं कुठल्याही प्रकारच्या वाहतुकी संदर्भात जर अडचणी असतील तर कृपया तुम्ही आमचा जो हेल्पलाईन नंबर आहे याच्यावर तक्रार करू शकतात. फोटो काढून फोटो देखील तुम्ही अपलोड करू शकता, कारण तो आपण व्हॉट्सअप ग्रुप पण ठेवलेला आहे आणि त्या व्हॉट्सअपद्वारे त्याला तुम्ही फोटो पण पाठवू शकता. दुसरी गोष्ट, सदरचं तक्रार केल्यानंतर एक रजिस्टर मेंटेन केलेलं आहे आम्ही. त्याच्यामध्ये तक्रारदाराचा नंबर, नाव, किती वाजता फोन केला त्यांनी आणि काय तक्रार केली आणि तक्रारीचं निरसन काय झालं याचं देखील त्याच्यामध्ये कॉलम आहे. अशा प्रकारे रजिस्टर मेंटेन केलेलं आहे आणि ते रजिस्टर वरिष्ठ अधिकारी ज्या ज्या वेळेस भेटी देतात आमच्या कार्यालयाला तेव्हा ते पर्सनली चेक करतात की तुमच्याकडे या महिन्यात किती तक्रारी आल्या, तुम्ही काय त्याची पूर्तता केली.
सर, हेल्पलाईन नंबर काय आहे?
हा हेल्पलाईन नंबर आहे 918655654186.
सर, हा व्हॉट्सअप नंबर आहे की?
येस, व्हॉट्सअप नंबर आहे.
म्हणजे तक्रार जी असेल तिचे फोटोही टाकता येऊ शकतो?
फोटो टाकता येईल, फोनही कळवता येईल तुम्हाला आणि चांगली सुविधा केलेली आहे. त्यामुळे जनतेच्या आणि पोलिसांच्या मध्ये जो गॅप आहे, बऱ्याचदा असं होतं आपण रस्त्याने जातो, आपल्याला वाहतूक पोलीस दिसत नाही किंवा सिग्नल बंद असतो, कुणाला कळवायचं? तर हा नंबर जर असला तर पटकन या नंबरवर तुम्ही कॉल करून सांगू शकता की बुवा ह्या चौकातला सिग्नल बंद आहे, पोलीस कर्मचारी दिसून येत नाही बुवा इथे, त्या लगेच आपण त्याप्रमाणे पूर्तता करून घेतो.